प्रत्येकाला घर द्यायचं आहे आणि प्रधानमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून मागच्या काळामध्ये जवळपास 3.5 कोटी घरं या ठिकाणी तयार झाली आणि आता नवीन 2.5 कोटी घरांचं बांधकाम आपण सुरू केलेलं आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो, या एकाच वर्षात महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री महोदयांनी 30 लाख घरं बांधण्याकरता आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे 1.5 कोटी लोक, महाराष्ट्राच्या 12 कोटी लोकांपैकी 1.5 कोटी लोक हे स्वतःच्या घरामध्ये प्रधानमंत्री मोदीजींमुळे चालले आहेत. मला असं वाटतं की अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. आपले जे आयुक्त अभिजित चौधरी आहेत त्यांना निर्देशित करतो की जशी ही योजना तुम्ही या ठिकाणी केली, अशी नागपूरच्या सहाही मतदारसंघामध्ये अशा प्रकारच्या दोन दोन योजना, म्हणजे किमान हजार हजार घरं तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला हे तयार करायचे आहेत, जेणेकरून आपल्या इथले जे गरीब आहेत, जे निम्न मध्यमवर्गीय आहेत, त्यांना स्वतःच्या घराचं स्वप्न या ठिकाणी पूर्ण करता येईल. अतिशय चांगल्या एम्युनिटीज या ठिकाणी दिलेल्या आहेत. कन्स्ट्रक्शन चांगलं आहे. मागे मियावाकी फॉरेस्ट तयार होत आहे, कम्युनिटी हॉल आहे, सोलरची व्यवस्था आहे, ऑटोमॅटिक लिफ्ट आहे, मार्बल लावलेलं आहे. एक प्रकारे ईज ऑफ लिव्हिंग असं आपण जे म्हणतो ते देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आणि येत्या काळामध्ये आपण एकीकडे चांगली घरं देण्याचा प्रयत्न करतोय आणि दुसरीकडे आपल्या झोपडपट्टीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांनाही त्यांच्या जागेचे मालकी हक्काचे पट्टे आपण देण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि ज्याला मालकी हक्काचा पट्टा मिळेल तो पट्टा मिळाल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजनेत एलिजिबल होईल. त्यामुळे त्यालाही आपल्याला कच्चं घर असेल तर पक्कं घर बनवण्याकरता झोपडपट्टीमध्ये पैसे देता येतील.